नमस्कार, Varsha Recipesमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पालकाचे पकोडे. तर कुरकुरीत असे पालकाचे पकोडे कसे करायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी पालकाची पंधरा ते वीस पानं घेतलेली आहेत आणि ती स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि आता आपण ती चिरून घेऊयात. पालक हा आपला अशा प्रकारे चिरून झालेला आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये घालण्यासाठी मी हा एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला होता, तो असा उभा चिरून घेतला आहे मी, तो आपण याच्यात टाकायचा आहे. आता याच्यामध्ये मावेल इतकं आपण बेसन पीठ घालायचं आहे. मी हे एक ते दीड वाटी साधारण घेतलेलं आहे आणि जर का आणखीन लागलं तर याच्यामध्ये आणखीन थोडं बेसन पीठ घालायचं आहे. म्हणजे तांदळाचं पीठ हे घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे भजी छान कुरकुरीत पण होतात. ही अर्धा चमचा हळद घेतली आहे, एक अर्धा चमचा लाल तिखट घेतलेलं आहे. हे लसूण आणि मिरचीचं मी असं जाडसर वाटून घेतलेलं आहे, ते घालायचं. एक दोन मिरच्या घेतल्या होत्या मी आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या, ते याच्यामध्ये टाकूया. कोथिंबीर घेतली बारीक चिरून एक अर्धी वाटी. कोथिंबीर कोथिंबीरीमुळे भजीला पण छान स्वाद येतो आपल्या. एक चमचा जिरा घेतले, हिंग अर्धा चमचा घालायचा आहे आणि एक अर्धा चमचा ओवा घेतला आहे, तो याच्यामध्ये टाकायचा. आता हे सगळे मसाले आणि पीठ आपण सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. चवीपुरता मीठ घालायचं आहे. पाण्याचा वापर जास्त करायचा नाही आहे आणि पीठ जास्त पातळ भिजवायचं नाही आपल्याला भजीचं. असं हातावर लागेल तसं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. याच्यामध्ये हा पाव चमच्यापेक्षा सुद्धा कमी इतका मी सोडा घेतला आहे खायचा, तो टाकायचा.
याच्यामध्ये मला पीठ थोडं कमी वाटतंय, तर याच्यात मी आणखीन दोन चमचे बेसन पीठ घालणार आहे. याच्यात मी आणखीन दोन चमचे पीठ टाकते आहे. पकोड्यासाठी आपलं पीठ भिजवून झालेलं आहे. साधारण अशा प्रकारेच भिजवायचं आहे, खूप पातळ किंवा खूप खूप घट्ट असं नाही भिजवायचं. आपल्याला भजी व्यवस्थित टाकता आली पाहिजे तेलामध्ये. कढईत मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, ते छान तापलं आहे आता तेल. आपण आता याच्यामध्ये भजी सोडूया. तेल चांगलं तापल्यानंतर भजी तळताना मीडियम फ्लेम ठेवायची गॅसची, म्हणजे भजी आतून सुद्धा छान तळल्या जातात. छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. आपण आता हे काढून घेऊया. तळून झालेली आहे आपली ही भजी. मस्त कुरकुरीत झालेली आहे आपले पालक पकोडे. हे बघा, तुम्ही बघू शकता.
अशा प्रकारचे हे पालकचे पकोडे आपण छोट्याशा भुकेसाठी किंवा स्नॅक्ससाठी सुद्धा आपण करू शकतो. सॉसबरोबर किंवा हिरवी चटणी याच्याबरोबर खूप छान लागते. अशा प्रकारे जर तुम्ही पालक पकोडे केले तर ते खूपच छान होतात. तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की कशी वाटली माझी ही रेसिपी. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर का चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.